नमस्कार मंडळी, डिम्पल्स किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या साध्या पद्धतीने वडा कोंबड्याचे वड्याचे पीठ कसे तयार करायचे ते बघणार आहोत, तेही अगदी परफेक्ट प्रमाणासहित. आणि अशा पद्धतीने तुम्ही वड्याचे पीठ केले तर वडे चवीलाही स्वादिष्ट होतात आणि छान फुगलेही जातात. चला तर मग वड्याचे पीठ कसे करायचे ते बघू. वड्याच्या पिठासाठी इथे मी अर्धा किलो असा जाड तांदूळ घेतला आहे. त्याचसोबत पावशेर म्हणजे 250 ग्रॅम गहू, 125 ग्रॅम हरभरा डाळ, 50 ग्रॅम उडीद डाळ, अर्धा लहान वाटी धने, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथी. आता आपल्याला धने, जिरे आणि मेथी भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी ते मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यात धने, जिरे आणि मेथी घालून चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
सगळे एकत्र भाजले तरी चालेल.
आता ही सगळी धान्य एकत्र करून गिरणीतून पीठ छान सरसरीत दळून आणायचे आहे. इथे मी गिरणीतून सरसरीत असे पीठ दळून आणले आहे. पिठाचा वास काय सांगू, एकदम खमंग येत आहे. हे वडे कसे करायचे हे तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन, त्यामुळे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.